मुंबईतही मुसळधार पावसामुळे वाहतुकीला फटका बसलाय. Dadar TT परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. पहिल्याच पावसात मुंबईची अशी दाणादाण उडाली आहे. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडे. रुपाली, पहिल्याच पावसात मुंबईत अशी दाणादाण उडाली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात हॉर्नचा आवाज आणि गाड्यांची वर्दळ दिसते.
सुवर्ण, सध्या मी दादर TT या परिसरामध्ये आहे आणि आपण माझ्या मागे बघता हा जो रस्ता आहे तो टिळक ब्रिजवरून शिवाजी पार्ककडे जाणारा रस्ता आहे आणि याच रस्त्यावरती अगदी ब्रिजच्या मधोमध एक BSTची बस जी आहे ती या ठिकाणी बंद पडलेली आहे आणि त्याच्यामुळे हा संपूर्ण परिसर सध्या वाहतूक कोंडीने भरलेला आहे. दादरच्या या TTच्या परिसरामध्ये एक एक गाडी जी आहे ती जवळपास तासभर एकाच जागेवरती उभी आहे आणि त्याच्यामुळे एक मोठे एक मनस्ताप जो आहे तो खरं तर नागरिकांना सहन करावा लागत आहे. टिळक ब्रिजच्या अगदी मधोमध आपल्याला ही BSTची लाल बस पाहायला मिळते. अशाच पद्धतीची आणखी एक बस काही वेळापूर्वी या ठिकाणी बंद पडलेली होती. त्या बसला अनेक खरं तर शर्तीचे प्रयत्न करून ट्रॅफिक हवालदारांनी तिथून बाजूला केली, मात्र दुसरी जी बस आहे ती अजूनही रस्त्याच्या मधोमध त्या ठिकाणी बंद पडलेली आहे आणि त्याच्याचमुळे आपण पाहतो आहोत की हा संपूर्ण परिसर गाड्यांनी भरल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी ॲम्ब्युलन्स देखील थोड्या वेळापूर्वी एक अडकलेली होती आणि ती देखील बाहेर त्यांना पडण्यासाठी जमत नव्हतं.
ठीक ठीक
मात्र आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे आणि हा संपूर्ण जो रस्ता आहे दादरकडे जाणारा, दादरच्या मार्केटकडे जाणारा.
ठीक रुपाली, एकंदरीत या वाहतूक कोंडीचा फटका आणि पावसाचा फटका मुंबईकरांना आज बसतोय. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. ज्यावेळेला मुंबईमध्ये पाऊस पडतो, पाणी साचतं, त्यावेळेला अशा पद्धतीने गाड्या बंद पडण्याचे प्रकार घडतात आणि त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. ही दादर TT परिसरातली दृश्य, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी एक बस बंद पडल्यामुळे झाली.